महाराष्ट्रातील तमाम शंकरपट प्रेमींना विनंती, मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथे शंकरपटाचे आयोजन केलेले आहे.
25, 26, 27 तारखेला आणि 25 तारखेला विशेष गावकऱ्यांसाठी गावपट ठेवलेला आहे. तरी 5,50,000 रुपयाची जंगी लूट आहे. सर्व शेतकरी मित्रांनी व पटप्रेमी यांनी यांचा अवश्य लाभ घ्यावा. पहिलं बक्षीस 71,000 रुपये आहे अ गटातलं. असे एकूण 20 बक्षीस आपलं अ गटामध्ये आहेत आणि क गटामध्ये 31,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. प्रवेश फी अ गटाची हे 1500 रुपये आहे आणि क गटाची फी हे 1000 रुपये आहे. गजानन महाराज पादुका संस्थानतर्फे यांना जेवण मिळणार आहे दोन टाईमचं आणि पाण्याची व्यवस्था सुद्धा व्यवस्थित केलेली आहे आणि रावट्याची व्यवस्था सुद्धा रोटावेटर गिटावेटर मारून सर्व व्यवस्थित केलेली आहे. कोणत्याही प्रकारची कोणत्याही जोडी मालकाला व बैलाला विजा होणार नाही यांची गॅरंटी आहे व चारा आणण्याची गरज नाही. आमचे आयोजक म्हटलेच भारतभाऊ ढोरे यांच्या शेतात पटाच्या ग्राउंडपासून 100 मीटरवर वाडी आहे, तिथून आपल्या बैलाला पाहिजे तेवढा जागा चारा घेऊन यावा, हे अशीही व्यवस्था त्यांच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे.
मी सर्व पटप्रेमी तसेच पाहणारे दर्शक यांना विनंती करतो की त्यांनी मुंडगाव इथे जो पट भरला त्या पटाचा अवश्य लाभ घ्यावा. असा पट कुठेच भरणार नाही, कारण गजानन महाराज संस्थान जिथे जिथे आहे पूर्ण जगात त्याची साफसफाई आणि नियोजनाच्या बाबतीत एक नंबर आहे. तसंच तो प्रभाव या मंडळावर आहे. म्हणून मी प्रत्येक पटप्रेमींना विनंती करतो की तुम्ही एकदा या पटाला भेट द्या आणि दरवर्षीच या पटाला याल. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्या.